नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे आज लाल कांद्याचे एकूण एक हजार आठशे पंचावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे पाच रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा नऊशे पाच रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.